काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि विरोधी पक्षनेता यांनी गेल्या आठवड्यामध्ये एक आरोप केला होता की मोठ्या प्रमाणावर मतचोरी झालेली आहे. अशीच मतचोरी ही नालासोपारा विधानसभेत देखील झालेली असावी असं समोर आलेलं आहे. माझ्याकडे ही यादी आहे, ही नालासोपारा विधानसभेची यादी आहे आणि यादी नंबर 286 आहे आणि याच्यामध्ये पाहिलं एक संशयास्पद नाव आहे सुषमा गुप्ता. ही सुषमा गुप्ता कोण हाच प्रश्न सध्या संपूर्ण निवडणूक आयोगाला पडला असावा, कारण 1, 2, 3, 4 असं 6 ठिकाणी हिचं नाव आहे आणि प्रत्येक वेळेला तिचा अनुक्रमांक म्हणजे 709, 712, 715, 716 आणि 717 असं प्रत्येक वेळेला तिचं जे अनुक्रमांक हा वेगळा आहे. मग असं का हा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि हा संपूर्ण घोळ आहे जे बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक यांनी अतुल साळुंके यांनी ओपन केलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत नक्की नेमकं काय प्रकरण आहे. सर, काय सांगाल की 6 वेळा तुमच्या वॉर्डामध्ये अशा प्रकारचं नाव आहे, कधीपासून हे नाव आहे आणि ह्या व्यक्तीने एक तुम्हाला ह्या व्यक्तीचा शोध लागलाय का?
नक्कीच, जेव्हा लोकसभा निवडणूक जाहीर झाली होती आणि जेव्हा आम्ही याद्यांचा अभ्यास सुरू केला त्यावेळेला आमच्या निदर्शनास आलं की यादी क्रमांक 277वर सुषमा गुप्ता नावाच्या बाईचं 6 वेळा नाव आहे. तुम्ही इकडे बघू शकता की ही लोकसभेची यादी आहे जिच्यामध्ये सुषमा गुप्ता यांचं 6 वेळा वेगवेगळ्या ठिकाणी नाव आहे. म्हणजे बाई ही एकच, तिचा ॲड्रेस एक, पण तिचे इपिक नंबर 6. याच्यावरनं हेच निदर्शनास येतं की ही बाईंनी जर 6 वेळा मतदान केलं असेल तर तो राहुल गांधी साहेबांनी जो काय आरोप केला आहे त्याच्यामध्ये कुठेतरी तथ्य आहे याच्यामध्ये दिसून येत आहे. आता 277 यादी नंबर लोकसभेला झाली. लोकसभेची निवडणूक झाल्यावर जेव्हा ती जर चुकून जर नाव असेल तर ते वगळलं गेलं पाहिजे होतं. पण जेव्हा विधानसभा निवडणूक जाहीर झाली त्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या याद्यांचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा 286 यादी नंबर परत त्या बाईचं नाव 6 वेळा इकडे दिसतंय. म्हणजे ती बाई परत 6 वेळा इकडे तुम्हाला नाव दिसतंय. याच्यावरनं हेच लक्षात येतं की नक्कीच
मग या सुषमा गुप्ताचा शोध लागलाय का? तुम्ही शोधण्याचा तिला प्रयत्न,
सुषमा गुप्ताचा जेव्हा शोध लावण्याचा आम्ही प्रयत्न केला तेव्हा या यादीवर तिचं नाव आणि तिचा जो ॲड्रेस आहे ते माता जीवदानी चाळ. तर नालासोपारा पश्चिम हा सगळा शहरी भाग आहे, इकडे चाळ संस्कृती नाही आहे, इकडे सगळ्या बिल्डिंग्स आहेत. आणि हा जो परिसर पांचाळनगरची ही जी यादी आहे या यादीवर तुम्ही जर समोर बघाल तर तुम्हाला इकडे मॅप दिलेला असतो. म्हणजे सदर यादीमध्ये कुठल्या लोकांची नावं समाविष्ट आहेत तो मॅप इकडे असतो. तसेच त्या कुठला कुठला परिसर आहे, जसं Patankar park, Saint Francis road, Dhyan Mandir road आणि पाटणकर फ्रान्सिस स्कूल ह्या एरियातली लोकांची नावं या यादीत समाविष्ट आहेत. तर ह्या पूर्ण एरियामध्ये सगळ्या बिल्डिंग संस्कृती आहे, इकडे एकही प्रकारची कुठली चाळ नाही आहे.
तुम्ही या विरोधात का तक्रार केलेली का?
या विरोधात तक्रार आम्ही शेवटी 18/3/2025ला निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली आणि आम्ही सगळ्या याद्यांचा तपास करून प्रत्येक यादीवर जवळजवळ 200 नावं आम्हाला अशी आढळली जी आमच्या प्रभागातील नसून इतर भागातली आहेत. तर सदर नावं वगळण्यासाठी आम्ही
मग आपण असं म्हणू शकतो की जेव्हा निवडणूक होत होती आदल्या रात्री काहीतरी गुजरातहून गाड्या ज्या बसेस विरारला आलेल्या ह्याच्या माध्यमातून बोगस मतदान झाले असं आपण म्हणू शकतो का?
100% म्हणू शकतो, कारण की त्या गाड्यांचा मी स्वतः साक्षीदार आहे. मी स्वतः रात्रभर फिरत होतो.
पूर्ण गुजरातहून आले आहेत, कोकणातून आले आहेत, इतर राज्यातून आले आहेत की अंतर्गत राज्यातून आले आहेत हे मी तुम्हाला सांगू शकणार नाही. पण जवळजवळ 100-150 बस या रिकाम्या आल्या होत्या आणि जवळजवळ 100-150 बस या भरून जात होत्या. म्हणजे काही मतदार इकडनं घेऊन चालले होते आणि काही मतदार इकडे सोडत होते. जर अशीच जर बाहेरचे मतदार येऊन इकडे मतदान करणार असेल
नाही, आपण जर पाहिलं तर तुम्ही बहुजन विकास आघाडीचं नेतृत्व करतायत आणि ह्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर सत्तांतर झालं परिवर्तनाचं कारण देत, का ह्याच माध्यमातून परिवर्तन झालं असावं का?
असं मला आत्तापर्यंत आम्ही निवडणूक आयोगावर विश्वास ठेवत होतो. पण जेव्हा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हा विषय काढला आणि जेव्हा आम्हाला याद्यांवर हा घोळ सापडला तेव्हा कुठेतरी आम्हाला नक्कीच वाटतं की ह्या प्रकारेच हे मतदानावर कुठेतरी वर्चस्व घेण्याचा प्रयत्न करून हे जो काही रिझल्ट आला हा चुकीचा आहे. गेली 35 वर्ष या जिल्ह्यामध्ये आमचं नेतृत्व आहे, आमचे तिन्ही आमदार आहेत आणि त्यांचं काम आहे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा जिल्हा हा फक्त कामासाठी ओळखला जातो की 35 वर्षाआधी आपली जागा, आपलं शहर कुठे होतं आणि आज आपलं शहर कसं आहे. तर आम्ही पूर्ण कामावरनं श्रेय देतो. लोक आम्हाला इकडे कामावरनंच आमचा आधार करतात. पण हे जे चिन्ह निवडणुकामध्ये यावेळेला दिसलं ह्या नक्कीच ह्या मतांच्या घोळामुळे झालेलं आहे असं आम्हाला वाटतं.
खरोखरच ही सुषमा गुप्ता कोण हाच मोठा प्रश्न जे आहे तो निवडणूक आयोगापुढे असणार आहे. सोशल मीडियामध्ये ही बातमी व्हायरल झाल्यानंतर निवडणूक आयोगाने पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आणि संपूर्ण चौकशी करण्यास सांगितले आणि येत्या 2 दिवसात याचा मागचा सूत्रधार कोण आहे प्रश्न उपस्थित झाला आहे की यांनी सुषमा गुप्ता ही एक व्यक्ती शोधून काढली, परंतु वसई विरार परिसरात अशी 12 ते 13 लाख मतदार आहेत, त्याच्यामध्ये असे किती गुप्ता, मिश्रा किंवा आणखी मराठी अमराठी नावं असतील त्यांना देखील शोधणं आवश्यक आहे. कारण आता निवडणूक आयोगावर विश्वास कितपत ठेवायचा हा देखील प्रश्न उपस्थित झालेला आहे. राहुल गांधींनी थेट आरोप केलेला होता की हे जे काही काँग्रेस पक्षाची किंवा महाविकास आघाडीची हार झाली त्याला पूर्णपणे हे इलेक्शन कमिशन जबाबदार आहे आणि इलेक्शन कमिशन आणि भाजप यांची युती असल्याचा आरोप देखील राहुल गांधींनी केलेला आहे. त्यामुळे वसई विरारमध्ये देखील अशाच मदतीने परिवर्तन झालं असावं असा आरोप करण्यात होत आहे. त्यामुळे आता येत्या काळात वसई विरारसाठी निवडणूक आयोग काय भूमिका घेणार ते देखील पाहावं लागणार आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.